माझे नाव प्रकाश नागनाथ गायकवाड, मुक्काम पोस्ट टाकळी सिकंदर, तालुका मोहोळ, जिल्हा Solapur. माझ्या मुलाचे चौदा पंधरा तारखेला अपहरण करून मारहाण झाली. मारहाण झाली ते त्यांनी विचारून न विचारता गाडी मालकाची नेल्यामुळे त्याला मारहाण करून बेदम जीव मारण्याचा प्रयत्न केला. मी मोहोळ पोलीस स्टेशनला पंधरा तारखेपासून ते सतरा एकोणीस तारखेपर्यंत ह्याला पडले माझे त्यांनी ला घालायला लावले. माझा कसल्याही प्रकारचा गुन्हा त्यांनी दाखल करून घेतला नाही. मी Solapur ला महेश डोलारे सर यांची गाठ घेतली. डोलारे सरांना घेऊन मी एस पी ऑफिसला गेलो. एस पी ऑफिसला आम्ही पत्रव्यवहार केल्यानंतर बाहेर आमची मुलाखत झाली, यूट्यूब चॅनलवालीची मुलाखत झाली. ती मुलाखत मोहोळ पोलीस स्टेशनने बघितल्यानंतर माझ्यावर माझा अट्रॉसिटी गुन्हा दाखल नोंद करून घेऊन मला वाटलं की मला काहीतरी न्याय मिळेल ह्या हेतून मी निवांत राहिलो असता माझ्यावर त्यांनी तीनशे पंच्याण्णवसारखा इतका महागुन्हा दाखल माझ्यावर केलेला आहे चोरी दरोड्याचा.
पंच्याण्णव
तरी मला न न्याय मिळता त्या लोकांनी माझ्यावर अन्याय केला आहे आणि माझा मुलगा आज एफ आरवर सही केल्यापासून हे दम दिल्यामुळं माझा आज तो मुलगा गायब आहे. ज्याला मारहाण झाली होती तो मुलगा भीतीपोटी आज तीन दिवस झाला आम्ही हुडकतोय. आज एस पी ऑफिससमोर मी अजून पुन्हा या येऊन मी अर्ज द्यायला आलेलो आहे.
काय वाटतं?
मला न्याय मिळावा ह्याबद्दल वाटायचं काय, मला त्या अट्रॉसिटी होऊन त्या लोकांना सात वर्षाची सजा व्हावी आणि मला न्याय मिळावा.
मारणारे कोण कोण होते?
मारणारे साय आठ जण होते. अट्रॉसिटी अट्रॉसिटी गुन्हा दाखल केला अगोदर. त्याच दिवशी सायंकाळी सात वाजता पुन्हा मेन आरोपी साहिल शिवाजी चव्हाण यांच्या वडिलांनी राजकीय नेते अनगर, मोहोळ, पेनूर, कोताळे येथून बोलवून घेऊन दबाव टाकून पी एस I the Raosaheb यांच्यावर दबाव टाकून त्यांना हा तीनशे पंच्याण्णवसारखा गुन्हा नोंद करायला लावला. मुलगा माझा बेपत्ताच आहे. आम्ही तपासा चालू आहे, म्हणजे हुडकायला चालू आहे. दोन मुलं माझे भीतीपोटी तो मुलगा घर सोडून गेलेला आहे.
भीतीपोटी भीतीपोटी गेला.
त्यांना अजून मारहाण होईल असं दुसऱ्याकडून कळल्यामुळं ते आम्हाला न सांगताच गायब झालेला आहे.
माझं नाव महेश डोलारे, युवा भीमसेना सामाजिक संघटनेचा मी संस्थापक अध्यक्ष आहे. सिकंदर टाकळी या ठिकाणी एक मातंग समाजाच्या युवकाला पंधरा चार दोन हजार चोवीस रोजी मारहाण झाली, त्याचं अपहरण झालं होतं. जीवे मारण्याच्या उद्देशानं त्याचं अपहरण झालं.
आणि त्यानंतर एक दोन दिवसानं त्या मुलाला त्या चौकात परत सिकंदर टाकळी या चौकात सोडण्यात आलं. त्या सिकंदर टाकळी चौकात सोडल्यानंतरनं तो घरी गेला. घरी गेल्यानंतरनं त्याच्या वडिलाला घेऊन तो पोलीस स्टेशनला गेला. तर दोन दिवस त्याचा गुन्हा दाखल करून घेतला नाही. मग ते कुटुंब त्यांनी माझ्याशी संपर्क साधला आणि या ठिकाणी आम्ही एस पी कार्यालय इथं निवेदनद्वारे आम्ही पत्रव्यवहार केला. त्यानंतरनं ह्या पीडित कुटुंबाला मोहोळ पोलीस स्टेशनमधून फोन आला की या तुमचा गुन्हा आम्ही नोंद करून घेतोय. मग त्यांचा गुन्हा नोंद करून घेतला. अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध कायद्यानुसार अट्रॉसिटी ॲक्ट गुन्हा दाखल करून घेतला. परंतु या ठिकाणी ज्याच्यावर अन्याय झाला आहे, ज्या मुलाचं अपहरण झालं होतं, ज्याचा जीवे मारण्याचा प्रयत्न केला, त्याच मुलावर तीनशे पंच्याण्णव सारखा गुन्हा दाखल केला या ठिकाणी. तर मला असा प्रश्न पडतोय की अन्याय होणार आमच्यावर, मार खायचा आम्ही आणि गुन्हा पण आमच्यावर दाखल करतायत पोलीस स्टेशन म्हणजे पोलीस प्रशासन, तर हा कुठला न्याय आहे? त्या ठिकाणी ह्या घटनेची चौकशी झाली पाहिजे. आणि ह्या कुटुंबाचं असं म्हणणं आहे की त्या ठिकाणी राजकीय दबाव टाकून यांच्यावर या ठिकाणी तीनशे पंच्याण्णव सारखा गुन्हा दाखल केला आहे. तर माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे, या घटनेची सखोल चौक सखोल चौकशी करून कायदेशीर कारवाई करावी आणि जो कोणी या अधिकारी, संबंधित अधिकारी या घटने घटनेमध्ये तपासी अधिकारी, संबंधित अधिकारी आहे, तो राजकीय दबावाला बळी पडत असेल तर त्या त्यांना निलंबित करण्यात यावं अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. जर या ठिकाणी त्यांचा तीनशे पंच्याण्णव सारखा गुन्हा जर माघारी नाही घेतला तर आम्ही आमरण उपोषणला एस पी कार्यालयासमोर यांच्या कुटुंबाला सोबत घेऊन आमच्या युवा भीमसेना सामाजिक संघटनेसोबत आम्ही आमचा पाठिंबा असेल आणि आम्ही इथं आमरण उपोषणला बसणार आहे.